22 जानेवारी गुरुवारी आहे माघी गणेश जयंती. बाप्पांना ही एक गोष्ट न विसरता अर्पण करायची आहे. अत्यंत प्रभावी आणि बाप्पांना ही गोष्ट खूप प्रसन्न करते. आणि ganesh jayanti, maghi ganesh jayanti म्हणजे हा बाप्पांचा वाढदिवसाचा दिवस आहे, बर्थडे आहे त्या दिवशी गणपती बाप्पांचा. आणि या दिवशी बाप्पा अतिशय आनंदी असतात, त्यांचं तेज आहे ना खूप पटीने प्रखर असतं. त्यामुळे या दिवशी जर आपण बाप्पांच्या आवडीच्या काही गोष्टी केल्या, साध्या सोप्या गोष्टी केल्या, तर बाप्पा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात, आपल्या इच्छा ते चटकन पूर्ण करतात. खूप प्रभावी हा दिवस आहे माघी गणेश जयंती. गणपती बाप्पांचा जयंती दिवस असल्यामुळे बाप्पांना आपल्याला एक वस्तू जरूर अर्पण करायची आहे. नोकरी लागत नाही, लग्न जमत नाही, नवरा बायकोमध्ये काही कटकटी असतील, मुलांच्या शिक्षणासंबंधित काही अडचणी असतील, कर्ज झालेलं असेल तर हा उपाय तुम्ही करा. बघा, कर्ज वगैरे झालेलं आहे तर या बाप्पा येऊन काही आपलं कर्ज फेडणार नाहीये, पण आपण जे कर्ज फेडण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी कष्ट करतोय त्यासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. म्हणजे आपण कष्ट करतोय, कधी कधी खूप करतोय, खूप करतोय आणि मिळत काही नाहीये, मग आपण खचून जातो, नाराज होतो आणि मग त्याचे वाईट म्हणजे आपल्या डोक्यावर काहीतरी वाईट परिणाम व्हायला लागतात, आपण वाईट मार्गांना लागतो. म्हणून असं होऊ नये म्हणून गणेश जयंतीच्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी आवर्जून करायच्या आहे. बाप्पांना एक वस्तू तुम्हाला अर्पण करायची आहे. यासोबतच गणेश जयंतीच्या दिवशी चुका तुम्हाला टाळायच्या आहे. जसं शुभ दिवसाचं शुभ फळ मिळतं त्याचप्रमाणे शुभ दिवशी जर काही चुका केल्या तर त्याचं वाईट फळ जे आहे त्याची आपल्याला म्हणजे भरपाई जी आहे ती करावीच लागते. म्हणून अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अगदी साध्या भोळ्या मनाने आपल्याला हा दिवस साजरी करायचा आहे. बघा, गणपती बाप्पांची गणेश जयंती कशी साजरी करायची हे मी तुम्हाला काल परवाच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं. बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती असेल तर सॉरी फोटो असेल तर फोटो तुम्हाला पुसायचा आहे. मूर्ती नसेल, फोटो नसेल तर सुपारी स्वरूप सुद्धा तुम्ही करू शकतात. गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला स्थापित करण्याची इच्छा असेल तर माघी गणेश जयंतीला तुम्ही स्थापित करू शकता. बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला पाणी, पंचामृत आणि दुधाने ओम गं गणपती नमः म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून तुम्हाला देवघरामध्ये ठेवून त्यांना अष्टगंध, शेंदूर, हळद कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे, दुर्वा अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. ठीक आहे, अशी सोप्या पद्धतीने तुम्हाला बाप्पांची पूजा करायची आहे. यासोबत तुम्हाला कुठली एक महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे ती म्हणजे शमीच्या झाडाचं पान. बघा, दसऱ्याच्या दिवशी सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की शमीचं एक छोटंसं झाड मिळतं. मी माझ्या अंगणात पण आहे लावलेलं, मी तुम्हाला दाखवलं आहे. शमीच्या झाडाचे खूप उपाय केले जातात आणि अतिशय ते प्रभावी फळ देणारे उपाय असतात. बाप्पांना एकतरी शमीच्या झाडाचं पान अर्पण करायचं आहे. तुम्ही आदल्या दिवशी आणा किंवा जिथे देवांचं सामान मिळतं ना, जिथे फूल वगैरे मिळतात, दुर्वा सगळं मिळतं, तिथे शमीच्या झाडाचं पान मिळतं. महादेवांच्या पिंडीवर सुद्धा शमीचं पान हे वाहिलं जातं आणि अगदी बारीक आपलं लाजाळूचं झाड असतं त्यासारखं ते दिसतं, पण लाजाळूचं झाड वेगळं आहे, शमीचं झाड वेगळं आहे, पण अगदी दोघं झाड सेम दिसतात. अगदी बारीक बारीक छोटे छोटे शमीचे पान असतात.
एक पान तुम्हाला मिळालं किंवा पूर्ण ते एक पानाचं तुम्हाला फांदीसारखं मिळालं तर ते तुम्ही अर्पण केलं तरी पण चालेल. ते तुम्हाला बाप्पांना अर्पण करून हात जोडून प्रार्थना करायची आहे. यासोबतच तुम्हाला हळकुंड जे आहे ते बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि मी कालच सांगितलं तिळगुळ तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे. या 1 ते 2 गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहे. पण शमीचं पान जे आहे ते बाप्पांना अर्पण करा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, बाप्पांना प्रसन्न करणारी अशी गोष्ट आहे. आणि ही अर्पण केल्यानंतर बाप्पांना प्रार्थना करायची आहे, बाप्पांची आरती करायची आहे. अथर्व शीर्ष गणपती स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. जवळपास कुठे गणपती बाप्पांचं मंदिर आहे तिथे तुम्ही जाऊन अर्पण करा या गोष्टी, किंवा घरामध्ये गणपती बाप्पांना अर्पण केल्या तरीही चालतील. ठीक आहे. आता घरी अर्पण केल्या तर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते निर्माल्यामध्ये टाकू शकतात. फार काही यासाठी इकडे वगैरे टाकायचं तिकडे असं काही नाही आहे. फक्त तुम्हाला अर्पण करून बाप्पांना नमस्कार करायचा आहे. आता बघा, हे झालं बाप्पांना आवडीच्या त्यांच्या कुठल्या गोष्टी करायच्या आहे की जेणेकरून त्या दिवसाचं शुभ फळ मिळेल. पण काही चुका टाळायच्या आहे. त्यातली सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे बरेचसे लोकांकडून होऊन जाते ती म्हणजे माघी गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला चंद्राचं दर्शन घ्यायचं नाही आहे. चंद्र आपल्याला बघायचा नाही आहे. चंद्राचं दर्शन घेतल्यामुळे त्याचे वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतात. समजा चुकून तुम्ही बघितला गेला असेल, ठीक आहे, तर तुम्हाला बाप्पांची माफी मागायची आहे. पण शक्यतो या नियमाचं पालन करा. आपल्याला संध्याकाळ रात्री जो चंद्र दिसतो त्याचं आपल्याला दर्शन घ्यायचं नाहीये. माघी गणेश जयंतीच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेणं हे अशुभ मानलं जातं. यानंतर अजून एक चूक टाळायची आहे, ती म्हणजे गणपती बाप्पांना तुळस व्हायची नाहीये. बघा, प्रत्येक देवांना आपण जेव्हा नैवेद्य अर्पण करतो, नैवेद्यावर सुद्धा तुळशीचं पान अर्पण करतो. असं म्हटलं जातं तुळशीचं पान नैवेद्यावर अर्पण केल्यामुळे ते देव जे आहे ग्रहण करतात. पण गणपती बाप्पांच्या नैवेद्यावर आपण तुळशीचं पान कधीही अर्पण करत नाही. याबद्दल एक कथा आहे. गणपती बाप्पांच्या मनामध्ये तुळशी मातेबद्दल एक द्वेष होता, राग होता, त्याबद्दलची इन डिटेल एक कथा आहे, ती तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळेल, नक्की तुम्ही वाचू शकता. पण गणपती बाप्पांना तुळशी वाहू नये, ठीक आहे. त्यानंतर या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार वगैरे आपल्याला टाळायचा आहे. बघा, आपण म्हणतो शनिवार आहे, रविवार आहे, सुट्टी असते, त्या दिवशी आपण घरामध्ये मांसाहार वगैरे करतो, बाहेर खातो. बाहेर खाल्लं तर चालेल का? तर नाही, मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे, ठीक आहे. कारण या गणेश जयंतीच्या दिवशी, उद्याच्या दिवशी बाप्पांचं सहस्रपटीने तेज असतं, अधिक प्रखर तेज असतं, म्हणून आपल्याला या चुका टाळायच्याच आहेत. एक वेळ तुम्ही सेवा करू नका, पण या चुका तुम्ही करू नका. सेवेला कधी कधी माणसाची नसते इच्छा, एखाद्याला नाही आवडत, पण मग या चुका जर झाल्या ना तर मग आपल्याला वाईट फळ भोगावं लागतं. आणि मग आपणच म्हणतो की मी एवढं करते तेवढं करते, तरी पण माझ्यावर अशी वेळ का येते? तर अशा वेळेस आपण चुका करताना म्हणतो की काय याच्याने थोडी हे होणार आहे, काही नाही होत, केलं तर काय होतं.
पण याचे वाईट परिणाम भोगावे लागतात. आणि बघा, आता मी तुम्हाला सांगितलं आहे बाप्पांना कशा कुठल्या गोष्टी अर्पण करायच्या, त्यांच्या प्रिय कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची. दुसरी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना तुम्ही जेव्हा दुर्वा अर्पण कराल तर त्यावेळेस एक छोटासा एक लाईनचा मंत्र आहे, इदम दुर्वादलम ओम गण गणपतये नमः. हा मंत्र तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करताना 1 वेळेस, 11 वेळेस, 21 वेळेस तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर बाप्पांना दुर्वा अर्पण करायचा आहे. किंवा हातामध्ये दुर्वा घ्या, म्हणा इदम दुर्वादलम ओम गण गणपतये नमः आणि त्यानंतर बाप्पांना दुर्वा अर्पण करायचा आहे. हा मंत्र उच्चारून जर तुम्ही बाप्पांना दुर्वा अर्पण केला तर तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. कोणत्याही प्रकारची अडचण असेल, काही अडचण असेल, आर्थिक, मानसिक, शारीरिक, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा दिवस आहे. वाया न जाऊ देता सोप्या पद्धतीने तुम्हाला साजरी कसा करता येईल हे मी तुम्हाला सांगितलं आहे, तर नक्की तुम्ही साजरी करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.